नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निक्की आणि राया आता दोघेही अंगठी चॉईस करत असतात. त्याच वेळेस आता मंजिरी, रुजिदा, जिजी सगळेजण तिकडे असतात. तेव्हा मंजिरी रायाला म्हणू लागते, राया आता तुझ्या बोटात अंगठी घालण्यासाठी निक्की अंगठी चॉईस करते. तू तर केली निक्कीसाठी एखादी चॉईस, पण निक्की अगं तुझ्या या प्रेमाच्या नवऱ्यासाठी तुला ना अशी वेगळी अंगठी चॉईस करायला पाहिजे. तेव्हा निक्की म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचं आहे मंजिरी तुला? त्यावर मंजिरी म्हणू लागते, कसं आहे ना, मला असं वाटतंय तुझं त्या रायावरती एवढं प्रेम आहे ना, मग तू ना तुझ्या अंगठीवरती रायाचं नावच टाकून घ्यायला पाहिजे. कसं वाटेल, भारी वाटेल ना? तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, मंजिरी अगं रायाचं नाव अंगठीवर काय, मी माझ्या हृदयातच टाकून घेतलंय, हृदयावर कोरलंय रायाचं नाव. आता मात्र लगेच रुजिदा हसतच म्हणू लागते, अगं मंजू ही तर अगदी फिल्मी डायलॉग मारते. त्यावर लगेच मंजिरी मागते, अगं आहेच तिचं रायावरती एवढं प्रेम, पण आमच्या रायाचंही नाही असं नाही आहे निक्की, त्याचंही तुझ्यावरती खूप प्रेम आहे, बघ तो पण तुझ्याकडे बघतोय आणि हसतोय. आता रायाला मात्र खूपच राग येत असतो. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर अगं अशी का वागते तू, काय झालंय मिस फायर तुला? तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, बरं मंजिरी तू म्हणते ना ते मला अगदी पटतंय, मला असं वाटतंय मी माझ्या अंगठीवरती रायाचं नाव कोरलंच पाहिजे, म्हणजे रायाच्या नावाचीच अंगठी राहील की माझ्या हातात. मंजिरी म्हणू लागते, बघ बघ राया तुझ्या बायकोचं किती प्रेम आहे, अरे लगेच तुझ्या नावाची अंगठी करायला तयार झाली. मग राया तू एक काम कर ना, अरे तुझी बायको तुझ्यासाठी एवढं सगळं करती, मग तूही काहीतरी कर ना तिच्यासाठी. तू एक काम कर, तू तुझ्या हातावर ना असं निक्कीचं नाव गोंधून घे, भारी वाटेल ना रुजिदा असं गोंधन. आता जिजीला मात्र खूप राग येतो, जिजी तिकडनं निघून जाते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, कशाला? त्यावर निक्की म्हणू लागते, राया अरे तुझं माझ्यावर प्रेम नाही आहे का, नाही टाकणार का तुझ्या हातावर माझं नाव? त्यावर लगेच मंजिरी म्हणू लागते, निक्की अगं तू काळजी कशाला करते, रायाचं तुझ्यावर एवढं प्रेम आहे, फक्त हातावर काय सगळ्या अंगावर तुझं नाव गोंधून घ्यायला तयार होईल तो. आता रायाला मात्र खूपच राग येतो, तो आता मिस फायरकडे रागानेच बघू लागतो. पण मात्र मंजिरी आता रायाकडे बघत हसत असते. त्याच वेळेस आता ते सोनार काका म्हणू लागतात, ओ मॅडम घ्या ना चॉईस करून पटकन, अहो मी माझं दुकान बंद करून आलो हो इकडे, आवरा की पटकन. आता लगेच राया म्हणू लागतो, हो ना मग झालंय तुम्ही जाऊ शकता. तेव्हा निक्की म्हणू लागते, तुला काही प्रॉब्लेम आहे का, कशाला जायचं आहे दुकानात, इकडे बोलावलं आहे ना आम्ही, मग चहा दिलाय ना तुला, चहा पिऊन घे चल पटकन. आता सगळेजण चहा पित असतात. आता निक्कीही चहा प्यायला लागते. त्याच वेळेस तिच्या हातावरती चहा सांडतो. आता मात्र लगेच ती जोरात ओरडते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं निक्की काय झालंय? तेव्हा निक्की म्हणू लागते, अगं माझ्या हातावर ना चहा सांडलाय, मी आलेच हा 5 मिनिटात, असे म्हणून ती रूममध्ये निघून जाते. तेव्हा ते सोनार काका म्हणू लागतात, रायभाऊ मॅडम तर गेल्या आता, आता कधी अंगठ्या चॉईस करणार आहेत, मला जायचं आहे हो लवकर, प्लीज काहीतरी करा ना. तेव्हा राया म्हणू लागतो, झाल्यात की आता हे काय आता लगेच. तेव्हा लगेच मंजिरी लागते, राया मग एक काम कर ना, तुझ्या सुंदर बायकोसाठी तूच एखादी सुंदर अंगठी चॉईस कर की.
तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, त्यात काय चॉईस करायची, एखादी घ्यायची पटकन आणि द्यायची घालून. आता लगेच राया एक अंगठी उचलतो आणि म्हणू लागतो, सोनार काका ही द्या पॅक करून, ही निक्कीसाठी बरोबर येईल. तेव्हा लगेच सोनार काका म्हणू लागतात, असं कसं राय भाऊ, अरे हाताचं माप बघावं लागेल ना, परत नंतर नाही आली ऐनवेळेस तर काय करायचं. एक काम कर राय भाऊ, तू ना मंजिरीच्या बोटात ही अंगठी घालून बघ, म्हणजे ना मॅडमचं आणि तिचं माप एकच असेल, बरोबर कळून जाईन आपल्याला. त्यावर लगेच आता मंजिरी लागते, काय माझ्या बोटात कशाला, नाही नाही नको नको, मी नाही घालणार अंगठी वगैरे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर अगं इतक्या वेळ तर मला खूप आग्रह करत होती ना, तू निक्कीच्या बोटात अंगठी घाल, हे कर ते कर, मग आता घालून बघ की, तसंही आपल्याला फक्त घालून बघायची. तेव्हा मंजिरी लागते, नाही आहे राया. आता राया पटकन मिस फायरचा हात पकडतो आणि तिच्या बोटात अंगठी घालू लागतो. तेव्हा लगेच मंजिरी मात्र प्रेमाने रायाकडे बघत असते. रायाही एकटक मिस फायरकडे बघत असतो. दोघंही एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून बघण्यात मग्न झालेले असतात. आता दोघांना असं एकमेकांच्या हातात हात घेऊन अंगठी घालताना बघताच रुजिदाला मात्र खूपच बरं वाटतं. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर आली ना अंगठी बरोबर. तेव्हा मंजिरी मागते, रुजुदा अगं अंगठी निघतच नाहीये, अडकली गं, आता काय करायचं. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, कशी अडकली अशी. त्यावर राया म्हणू लागतो, थांब मिस फायर मी काढून बघतो. तेव्हा लगेच राया आता मिस फायरच्या बोटातली ती अंगठी काढत असतानाच आता निक्की तिकडे आलेली असते. आता मात्र रायाने मंजिरीच्या बोटात अंगठी घातली हे बघताच आता मंजिरी मात्र खूपच ती काढण्याचा प्रयत्न करत असते. निक्कीला खूपच राग येतो. तेव्हा निक्की आता पटकन येते आणि मंजिरीला धक्का देतच म्हणू लागते, अगं ए मंजिरी, तुझी हिंमत कशी झाली रायाच्या हातनं अंगठी घालायची, पटकन अंगठी काढा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं मी फक्त माप बघत होते. तेव्हा निक्की म्हणू लागते, मला येईपर्यंत तुला दम नाही निघाला का, मी आल्यानंतर माप बघितलं असतं ना, एवढी कसली घाई होती का तुला लगेच अंगठी काढायची. तेव्हा लगेच आत्ता मंजिरी म्हणू लागते, हो हो मी लगेच काढून देते. आता निक्की पटकन मंजिरीचं ते बोट पकडते आणि जोरजोरात त्या बोटातनं अंगठी काढण्याचा प्रयत्न करू लागते. आता मात्र मंजिरीला खूपच दुखत असतं, ती ओरडत असते, अगं निक्की हळूच, मला दुखतंय, एवढं जोरात का ओढते, अंगठी काढून देते ना मी. पण निक्की मात्र खूपच रागात भडकलेली असते. ती आता जोरजोरात मंजिरीच्या बोटातनं ती अंगठी काढू लागते. आता मंजिरीचं बोट पूर्ण लालसर झालेलं असतं, तिला खूप त्रास होत असतो. निक्कीने आता त्या बोटातनं ती अंगठी ओढून काढलेली असते. हे सगळं बघून रायालाही खूपच त्रास होत असतो. त्याला मिसफायरचा हा त्रास बघवत नसतो. त्याच वेळेस अंगठी काढताच निक्की म्हणू लागते, मंजिरी, या निक्कीला जे आवडतं ना त्या गोष्टीवर निक्कीचाच अधिकार असतो, ती गोष्ट कुणाला बी दिलेली निक्कीला चालत नाही म्हणजे नाही. आता मंजिरी मात्र तिकडनं निघून रूममध्ये येते, कारण मंजिरीचं बोट खूपच दुखत असतं, खूपच लालसर झालेलं असतं. तिच्या पाठोपाठ आता रायाही मंजिरीकडे रूममध्ये येतो आणि म्हणू लागतो, मिस फायर बघू इकडे हात, अगं किती लागलंय बघ ना, किती लालसर झालंय बोट. त्या निक्कीला ना काही कळतच नाही की.
असे म्हणून राया आता मिसफायरचं बोटावरती प्रेमाने आता फुंकर मारू लागतो. त्यावेळेस पटकन मंजिरी हात मागे ओढून घेते आणि म्हणू लागते, राया अरे कशाला आलाय तू इकडे आणि हे सगळं काय करतोय तू? असं जर तुझ्या बायकोने माझा हात हातात घेतल्याने तुला बघितलं ना तर ती खूप ओरडेल माझ्यावरती. हे बघ, तुझी बायको तुला इकडे बघितल्यानंतर खूप बोलेल, त्यामुळे तू जा इकडनं, कशाला आलाय? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिसफायर काय बोलते? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगदी बरोबर बोलते राया. अरे कुठल्याही बायकोला असा राग येईलच ना, आता तू तुझ्या मैत्रिणीचा हात हातात घेतलाय म्हटल्यानंतर. तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर अगं का वागते अशी? मला त्रास होऊ नये म्हणून आधी काय काय करायची आणि आता मुद्दामून मला त्रास देते ना, मुद्दामून हे सगळं करते ना मिसफायर, का करते असं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया मी कुठे काय करते? अरे आमच्याकडे अशीच पद्धत असते, नवऱ्या मुलीची नवरदेव मुलाची अशीच चेष्टा करायची असते. अरे मग लग्नाचा माहोल कसा वाटेल? आणि राया मी तुझं लग्न अगदी छान अशा पद्धतीत पार पाडणार आहे ना, कारण तुला निक्की आवडते ना, तुला निक्कीशी लग्न करायचं आहे ना, त्यामुळे सगळं काही अगदी छान होईल. मी तुझी चेष्टा मस्करी करणारच आहे राया. तेव्हा राया लागतो, मिस फायर अगं का वागते अशी, का असं करते सांग ना मिस फायर, का अशी वागतेस तू? तेव्हा मंजिरी लागते, राया तू काळजी करू नको. अरे तुझ्या आवडत्या बायकोबरोबर तुझं लग्न अगदी धूमधडाक्यात ही मंजिरी पार पाडणार. तुझ्या लग्नात हवं नको ते सगळं असणार. आता मला तुझ्यासाठी ना मस्त वरातीसाठी घोडा बघायचा आहे, माझ्याकडे वेळ नाही आहे राया, तू उगाच टाइमपास करतोय. त्यावर राया लागतो, मिस फायर अगं काय झालं आहे? तेव्हा मंजिरी लागते, राया मला अख्ख्या पंढरपुराला दाखवून द्यायचं आहे, तुझ्यासारखं लग्न कुणाचंच होऊ शकत नाही, त्यामुळे मी तुझं लग्न अगदी जोरात धूमधडाक्यात पार पाडणार. असे म्हणून मंजिरी तिकडनं निघून जाते. रायाला मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं. त्याच वेळेस इकडे किचनमध्ये जिजी आता स्वयंपाक बनवत असते. तेव्हा मंजिरी तिकडे येते. मंजिरी आता जिजीला म्हणू लागते, जिजी अगं काही मदत करू लागू का? तेव्हा जिजी म्हणू लागते, हो हा भात लावायचा आहे, तांदूळ धुवून काढ बरं. आता मंजिरी त्या पाण्यात हात घालते आणि तांदूळ धुण्यासाठी जाते. त्याच वेळेस आता तिच्या बोटाची आग होते, ती जोरात आई गं असं करते. तेव्हा जिजी म्हणू लागते, मंजिरी काय झालंय तुला, दाखव बघू काय झालंय. आता मंजिरी बोट दाखवते. तेव्हा जिजी म्हणू लागते, अगं मंजू काय झालं बोटाला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काही नाही गं, ते माप येतं की नाही म्हणून मगाशी मी अंगठी घालून बघितली आणि त्या निक्कीने ओढून काढली म्हणून तिची नखं लागली. तेव्हा जिजी म्हणू लागते, काय वाह्यात पोरगी नाही, एवढी कुत्र्यासारखी नखं वाढवायचीच कशाला, मला तेच कळत नाही. अगं लागली नसेल मुद्दामून टोचवली असतील तुला ती नखं, मला ना कळतच नाही काय चालू आहे. आणि हा राया का तिच्याबरोबर लग्न करतोय ना हेच कळत नाही. अगं जगात काय पोरींची कमी पडली होती का म्हणून त्याला तीच पोरगी आवडली. तेव्हा लगेच मंजिरी लागते, जीजी अगं राया हे सगळं का करतोय आपल्याला हे जाणून घ्यावं लागेल. मला नाही वाटत त्याची इच्छा म्हणून तो निक्कीशी लग्न करतोय. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय बोलते मंजिरी, अगं तो स्वतःहून म्हटला ना त्याला निक्कीशी लग्न करायचे मग. तेव्हा मंजिरी लागते, नाही जीजी तू रायाच्या चेहऱ्याकडे नीट बघ, अगं त्याचा चेहरा संपूर्ण सांगतोय की त्याला निक्कीशी लग्न करायचं नाही आहे.
ते हे सगळं का करतोय आपल्याला हे शोधून काढावं लागेल जीजी, आणि हे लग्न थांबवावं लागेल. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी पण तू तर इथे सगळं उलटच करते ना, तू तर सगळं उत्साहात पार पाडते. तेव्हा मंजिरी लागते, जीजी अगं म्हणून तर मी हे सगळं करते ना, मला माहिती मी जे काही करते ना ते रायाचं लग्न थांबवण्यासाठी. आणि बघ जीजी, आज संध्याकाळी राया त्या निक्कीच्या बोटात अंगठी घालणार नाही, हा साखरपुडा थांबवणार. तो सगळ्यांसमोर सांगणार की मला हे लग्न करायचंच नाही आहे. बघ जीजी, पण त्यासाठी जीजी तुलाही सगळं उत्साहात करण्याचं नाटक करावं लागेल. तुलाही रायासमोर दाखवावं लागेल की आपण दोघेही खूपच आनंदाने रायाचं लग्न लावतो. चालेल ना जीजी? तेव्हा जीजी म्हणू लागते ठीक आहे. आता इकडे संध्याकाळ झालेली असते, सगळेजण आता साखरपुड्यासाठी सुंदर असे तयार झालेले असतात. आता मंजिरी, रुजिदा, जीजी, नाना सगळ्यांनी ठरवलं असतं की आनंदाने रायाचा साखरपुडा पार पाडायचा, जेणेकरून आपल्याला हा आनंद झालेला बघून राया स्वतःहून हे लग्न थांबवेल. आता डिफिकल्ट डंकी सगळे मंजिरीच्या सांगण्याप्रमाणे रायाच्या या साखरपुड्यात आनंदाने सामील झालेले असतात. सगळेजण आता रायाकडे बघत असतात. राया तिकडे स्टेजवरती आता सोफ्यावरती बसलेला असतो. त्याच वेळेस आता घोरपडे मात्र सगळ्या पाहुण्या मंडळींना विचारत असतो, कुणाला काही कमी नाही आहे ना? जे जे हवंय ते ते मागून घ्या, संकोच बाळगू नका, माझ्या भावाचा साखरपुडा आहे ना. असे म्हणून आता स्टेजवरती जय लगेच रायाजवळ येऊन बसतो आणि रायाला म्हणू लागतो, मग भाऊ राया, अरे नाही नाही म्हणता तयार झालाच तू लग्नाला. नाना जीजी सगळेजण आता तिथेच उभे राहून जयकडे बघत असतात, रायाकडे बघत असतात. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, राया तुझं कसं झालं माहिती आहे? नाही नाही म्हणायचं आणि अशी बाही वर करूनपर्यंत खायचं असं झालंय. आधी निक्कीला नकार देत होता आणि आता तिच्याशीच लग्न करतोय. पण निक्की खूप चांगली पोरगी हा, नकार देण्यासारखं तिच्या काहीच नव्हतं तिच्यात. बरं झालं तू लग्नासाठी तयार झाला. तेव्हा लगेच आता राया मनाशीच म्हणू लागतो, घोरपड्या तू आणि ती निक्की कशी हे मला चांगलंच माहिती आहे, पण मला काळजी मिसफायर आणि जीजीची वाटते, म्हणून आज मी गप्प आहे. असे म्हणून राया आता मनातल्या मनात घोरपडेला हे सगळं बोलत असतो. त्याच वेळेस आता लगेच शशिकला येते आणि मला बोलते, चला चला नवरी मुलगी आली, नवरी मुलगी सुंदर तयार होऊन आली, चला पटकन. असे म्हणून शशिकला आता निक्कीला घेऊन येते. तेव्हा जय लागतो, राया बघ बघ तुझी बायको आली बरं का, बघ किती छान नटून आली. आता राया लगेच निक्कीकडे बघू लागतो. मंजिरी मात्र आता हसतच रायाकडे बघत असते आणि मनाशीच म्हणू लागते, राया मला माहिती तू हा साखरपुडा करणार नाही म्हणजे नाही, तू निक्कीच्या बोटात अंगठी घालणारच नाही. असे म्हणून आता मंजिरी रायाकडे बघत असते. तेव्हा लगेच आता राया मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर अगं काय एवढी शांतपणे हे सगळं बघत बसली, अगं तुझा हा शांतपणा मला आणखी नडतोय मिस फायर, मी काहीच करू शकत नाही, मिस फायर तू तरी काहीतरी कर. पण मात्र मंजिरी आता प्रेमानेच एकटक रायाकडे बघत असते. आता मात्र सगळ्या जणांना असं वाटत असतं की राया या साखरपुड्याला नकार देईल, हे लग्न थांबवेल, याची सगळेजण वाट बघत असतात. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी निक्कीला म्हणू लागते, निक्की एकदम छान दिसतेस हा, अगदी भारी जोडा दिसतोय. आता निक्की लगेच रायाजवळ येऊन उभी राहते. राया मात्र एकटक मिस फायरकडेच बघत असतो. तेव्हा निक्की म्हणू लागते, राया अरे काय झालं, आपला साखरपुडा आहे ना, मग चल की अंगठ्या घालून घेऊया. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो हो उशीर कशाला करायचा, चला चला पटकन अंगठी घालून घ्या. त्याच वेळेस मंजिरीचं लक्ष जातं, अरे बापरे इथे तर एकच बॉक्स आहे आणि एकच अंगठी, अगं निक्की तुझी अंगठी कुठे? तेव्हा लगेच निक्कीच्या लक्षात येतं की शशिकला मावशीजवळ मी अंगठी दिलेली. तेव्हा आता लगेच शशिकला इकडे आपल्या पाहुणे मंडळींबरोबर फोटो घेत असते, बोलण्यात मग्न असते. त्यावर म्हणता निक्की लगेच शशिकला मावशीला आवाज देते आणि मला लागते, मावशी अगं अंगठी विसरले आपण, जा बरं पटकन घेऊन ये. तेव्हा शशिकला म्हणू लागते, निक्की अगं मी इकडे माझ्या पाहुण्या मंडळींबरोबर बोलते, मी व्यस्त आहे जरा, थांब मी कुणाला तरी सांगते. असे म्हणून आता लगेच समोर जिजी उभी असते. तेव्हा शशिकला लागते, ओ शुकशुक जाऊ बाई, इकडे बघा नवऱ्या मुलीची अंगठी माझ्या कपाटात राहिली, जा पटकन तेवढी घेऊन या. तेव्हा लगेच आता जिजी म्हणू लागते, कोण मी? त्यावर शशिकला म्हणू लागते, कोण मी म्हणजे तुम्हीच अन कोण, तुमच्या मुलाचा साखरपुडा आहे ना, राया तुमचा पोरगा आहे ना, मग जा पटकन तुमच्या सुनेची अंगठी घेऊन या. आता मात्र सगळे पाहुणे मंडळी जिजीकडे बघत असतात. तेव्हा मंजिरी जिजीला खुणावते आणि जा म्हणू लागते. आता जिजी अंगठी घेण्यासाठी इकडे रूममध्ये आलेली असते. आता मात्र राया खूपच रागाने निक्कीकडे बघत असतो. तेव्हा लगेच आता मंजिरी मनाशीच म्हणू लागते, राया मला माहिती थोड्याच वेळात तू हे लग्न मोडणार आहे म्हणून. असे म्हणून आता मंजिरी एकटक रायाकडे बघत असते. तर इकडे आता जिजी शशिकलाच्या रूममध्ये येतच म्हणू लागते, मला कशाला अंगठी आणायला पाठवलं हिने, खरं तर मी नकारच देणार होते, पण सगळ्यांसमोर उगाच शोभा व्हायला नको म्हणून आले मी अंगठी घेण्यासाठी. आता कुठे ठेवली असेल अंगठी, काही समजायलाच मार्ग नाही. असे म्हणून जिजी कपाट उघडते. त्याच वेळेस आता कपाटातनं बरीचशी पुस्तकं खाली पडतात. तेव्हा जिजी म्हणू लागते, या बाईलांना अक्कलच नाही, कसला राडा करून ठेवला इकडे, असं थोडंसं काही आवरत नाही. असे म्हणून जिजी ते सगळे पुस्तकं उचलून वर ठेवते आणि अंगठीचा बॉक्स घेते. त्याच वेळेस त्या पुस्तकातनं चिठ्ठी पडलेली असते, ती मात्र खालीच असते. जिजी पटकन ती चिठ्ठी उचलते आणि मला लागते, कसली चिठ्ठी आहे, मी वाचून बघते. तर इकडे बाहेर सर्वजण आता कधी अंगठी येईल नवऱ्या मुलीची वाट बघत असतात. राया मात्र खूपच रागाने आता निक्कीकडे बघत असतो. त्याच वेळेस आता रुजिता मला लागते, मी एक मिनिटात आले हा. रुजिता पटकन इकडे जिजीकडे येते आणि मला लागते, जिजी अगं सगळेजण वाट बघताय, सापडली का अंगठी? तेव्हा जिजी मला लागते, हो रुजू सापडली, धर तू जा घेऊन पुढे. आता जिजीने पाठीमागे आपल्या हातात ती चिठ्ठी लपवलेली असते, मी येतेच पाठीमागनं असे म्हणून आता रुजिता ती अंगठी घेऊन जाते. त्याच वेळेस आता इकडे जिजी ती चिठ्ठी उघडून वाचायला सुरुवात करते. जिजीला मात्र धक्काच बसतो, कारण राया आपल्या मंजिरीला वाचवण्यासाठी हे लग्न करतोय. मंजिरीच्या टेम्पोला धडकून अण्णाचा मृत्यू झालाय, हे सगळं अबोलीने त्या चिठ्ठीत लिहिलेलं असतं. आता मात्र जिजीला धक्काच बसतो. जिजी तिथेच कॉटवरती बसते. तर इकडे रुजिता बाहेर आता अंगठी घेऊन येते. तेव्हा लगेच मंजिरी लागते, राया अरे आली अंगठी, चला आता अंगठी घालून घ्या. त्याच वेळेस आता मंजिरीला कुठेतरी असं वाटत असतं की राया थांबा म्हणून, हे सगळं थांबवा म्हणून, पण मात्र तसं काहीच होत नाही.
निक्की लगेच रायाला म्हणू लागते, राया अरे घाल की माझ्या बोटात अंगठी. आता राया लगेच मिस फायरकडे एकटक बघत असतो. तेव्हा निक्की रायाला खुणावते आणि म्हणू लागते, राया अरे आपला साखरपुडा आहे ना, मग चल की आवर की पटकन. राया आता मिस फायरकडे बघतच आता निक्कीच्या बोटात अंगठी घालतो. आता मंजिरीला, रुजिदा, नाना सगळ्यांना धक्काच बसतो. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, राया अरे मला वाटत होतं हे सगळं मस्करी म्हणून करतोय तू, नाही नाही नाही, याचा अर्थ राया खरंच निक्कीशी लग्न करायला निघालाय काय हे राया. आता मंजिरीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. सगळेजण आता जोरजोरात टाळ्या वाजवू लागतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, निकी चल आता तू रायाच्या बोटात घाल बरं पटकन, म्हणजे एकदाचा साखरपुडा उरकून जाईल. तर इकडे जीजी मात्र हतबल झालेली असते. म्हणजे माझ्या मुलीचं आयुष्य वाचवण्यासाठी राया स्वतःचं आयुष्य खराब करतोय. नाही नाही नाही, मला या सगळ्यातनं रायाला वाचवावं लागेल, पण ते कसं वाचवावं हा प्रश्न आता जीजीसमोर उभा असतो. तर इकडे बाहेर साखरपुडा झालेला असतो. सगळेजण खूपच खुश असतात, जोरजोरात टाळ्या वाजवत असतात. पण इकडे मंजिरी, नाना, रुजिदा, डिपिकल, डंकी सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. रायाभाऊ हे सगळं का करतोय, का निकीशी लग्न करतोय हा प्रश्न सगळ्यांना पडलेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. ते साखरपुडा होताच आता राया घरी गेलेला असतो. राया आता जोरजोरात रडू लागतो. सगळीकडे असं वारा सुटलेला असतो, पावसाचं वातावरण झालेलं असतं, जोरजोरात विजा कडकडत असतात. तेव्हा आता राया म्हणू लागतो, काय करू मिस फायर जीजी, माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास होतोय गं, पण जेवढा त्रास तुम्हाला होतोय ना त्यापेक्षा जास्त त्रास हे सगळं करताना मला होतोय. मी हे लग्न का करतोय मिस फायर, मला ना काहीच कळत नाही, मी काय करू. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, मला माहिती आहे ना तू हे लग्न का करतोय. आता राया मात्र जीजीकडे बघू लागतो. तर इकडे मंजिरी रडत असते आणि म्हणू लागते, राया अरे का असं वागतोय तू, तू का निकीशी लग्न करतोय? नाही नाही नाही, हे सगळं तू का करतोय हे मला शोधून काढावं लागेल आणि हे लग्न थांबवावंच लागेल. तर इकडे जीजी रायाला म्हणते, राया हे घे चिठ्ठी, मला सगळं समजलंय, तू मंजिरीला वाचवण्यासाठी त्या निक्कीशी लग्न करतोय. राया मात्र चिठ्ठी वाचवतो आणि जीजीकडे बघू लागतो. जीजी मात्र रायाला म्हणते, राया अरे माझ्या मंजिरीसाठी हे सगळं करतोय तू, नाही नाही मी तुला असं करू देणार नाही, असे आता जीजी रायाला म्हणू लागते. पण मात्र जीजी आणि राया मिळून हा जय आणि निक्कीचा प्लॅन कसा उधळून लावणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.